सुटला आणि 27 मध्ये लढत चालली. 8 गाड्या, एक गाडी बाहेर गेली. बाहेर गेलेल्या गाडीवर लक्ष द्या. सुंदर अशा 8 गाड्या आणि 8 गाड्यांचा हा रणसंग्राम निमित्त आहे सोनीरा केसरी.
पहिला फेरायच्या फेऱ्यामध्ये 7 गाड्या पळतायत. सुंदर गाडी पळते हरणे आणि शाहीर. आणि लक्ष झोपला पंच गाहुला पंच घ्या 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 साईडला घ्या. हे बाहेरचे आवारत्र गर्दी करू नका, त्यांच्यामुळे असं होतंय. जेवढे पंच आहेत नंदकुमार माने, बापूराव पाटील, राकेश पाटीलकर, प्रकाश सूर्यवंशी, बाळासो पाटील, नामदेव वरळे, धनाजी सूर्यवंशी, शरद पाटीलकर, दत्तात्रय कदम, गोट्याभाऊ तरसर आणि पोमन शेठ यांनीच फक्त उभा राहा, बाकी सगळे मागे घ्या.
हा निकाल गाडी क्रमांक 27चा निकाल, 27चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी रणवीर फॅन्स क्लब नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांक.